रिॲक्शन दार कसं ए नीट लागा दाव की. हा शिवाय हा तिकडे हात हा बाई बाई. तर मित्रांनो, आमच्या इथं पाऊस चालू झालेला आहे. हे बघा, जोरदार पाऊस चालू झालेला आहे. मला बॅक कॅमेऱ्याने दावते मी. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, जोरात पाऊस चालूला पाऊस चालू झालेला आहे. आणि हे बघा, इकडं इकडं बी जोरात वरनं पन्हाळीचं पाणी येतंय. परवा दिवशी रक्षाबंधन दिवशी बी असाच जोरात पाऊस होता, सगळ्या बहिणी भिजत आल्या. आणि आज बी कालचा दिवस गॅप पडला, काल पाऊस आला नाही आणि आज अजून पाऊस आहे. पण त्या दिवशीचा पाऊसचा टिपका मोठा होता, आता जरा बारीक आहे पाऊस. होय हो.
तुमच्या बोलला
तर मित्रांनो, इथं आहे बोर आमचा, आम्ही घेतलेला. तर त्याला पाणीच लागलं नाही, तीनशे फूट खाली नेला पण पाणी काही लागलेलं नाही बोरला. आता पाऊस असा मस्त आलेला आहे, आता पाणी वाढतंय. होय हो. आता इथं जे चिखलाचे पाय उमटत्यात, फरशी घाण होती, तुम्ही कोबा करणार ना आता? पण आता पाऊस इतका झालाय की तो कोबा कसा करायचा तुम्हीच सांगा.
अरे मंदार डोक्याचे, पाऊस गेल्यावर करणार.
पाऊस गेल्यावर करणार काय?
हा, वाळल्यावर सगळं जिकडं तिकडं झाल्यावर.
पण त्यावर पाणी बोरचं आटन किती.
कुठल्या शाळेत शिकली या आईला कसलं माझ्या पदरात पडलंय कुंकड बी काय बी कसले प्रश्न विचारतय.
आव कुणकड बी नाही हो. आता पाऊस पडतोय तर बोरचं पाणी वाढतंय पावसाळ्यात. हिवाळ्यात करायला लागला तर त्याचं पाणी बोरचं कमी होतंय. मग कसं काय कोबा करणार तुम्ही? पुन्हा म्हणणार हां बोरला पाणी कमी येतंय, कसं करायचा कोबा?
ए बाई, त्या जन्मात भेटली, पुढच्या जन्मात भेट नको काय.
का हो का?
आईला बेंडकावणी प्रश्न विचारायला लागली ग. मला मीच भेटलो का तुला नवरा म्हणून? त्या आईला काय पाप केलंय माझ्या पदरात पडलीस तू.
तुम्ही किती मोठ्या मोठ्याने आरडलाव ना तरी आवाज काही येत नाही, तुम्हाला हाणलं तरी जमन.
अरे हात जोडून विनंती, देवा मला जर दुसरा जन्म दिला की बाबा तुला मनुष्य जन्म पाहिजे का? मनुष्य जन्म पाहिजे, पण एकच म्हणीन, मला माझ्या प्रगती असेल तर मला जिंदगीच नको मनुष्याची. त्या कुत्र्या मांजराला चिलटाच्या मच्छरच्या जन्माला घाल.
होय. अहो मच्छरच्या जन्माला तर लगेच मारसान.
बायको म्हणून मला प्रगती नकोय, इथंच वय टाकलोय. आता लग्नाला फक्त सहा वर्ष झाले आज, सहा.
किती किती माझा बरं.
माझा बरं ला लगेच घाबरलो तुला निमित्त बांधण्याचं काय माहिती तिकडे.
<laughs> तर मित्रांनो, पाऊस आहे चालू. आता बघू किती वेळ पाऊस राहतोय. वारं नाहीये, पाऊस छान असा चालू आहे.
मित्रांनो, चिऊ झोपली होती, मी बाहेर शूट करत होते तर उठून चालेल. चला बाब्या पाऊस बघाय चला. ओ मम्मा पाऊस आला. कुठं आला पाऊस? आपल्या इथं आला. काय आलं पिल्या? पिलो ए दाद्या पाऊस आला पाऊस. हा झोपेतनं उठली बघा आता ती, झोपेतनं उठली आता. तेव्हा दोन वाजता झोपली होती, तर चार वाजल्या मस्तपैकी झोप झालेली आता बाळाची आमच्या. पावसात जायचं शिव, जायचं का तिकडं? पण चला चला पापा खेळायला जायचं का? हो काय आणलंय? काय डाव काय?
लाईट कशाला लावली आता?
हो काय बघू डाव. मी खाऊ का? नको. ए बाई कर की बाई. ही देऊ, ही डाळ आहे, डाळ आहे ही. हो नाही काय ही देऊ, ही फोडू. मग काय करायचं हे? नाही तर करायचंय काय? अरे देवा परे तुला कळतं का नाही? इकडे इकडून
पडला
काय काय
बाहेर काढताना मागं जाईन का पुढे येईल?
काय रे बाळा? ए बाळा बाई काय म्हणते ग माझं सोनं? हो पाऊस आला नाचा ढंगडक डगडक ढंगडक डगडक पाऊस आला. तिकडं जायचंय तुला? नाही मग काय करायचंय? माऊ किती आहेत? चार. किती आहेत? चार. हो बाळ कुणाचं बाळ आहे? बाळ कुणाचं आहे? बाळ हे अय बाबा ए ए हो तर चो बाळाला कर रिॲक्शन दार कसं? ए नीट लागा दाव की. हा शिवाय हा तिकडे हात. हा बाई बाई बाबू बाबू ए चिव्या, ए ए पिल्या, काव काव दिलाय? कोण दिलाय काव काव? ए ए नकट्या, तुला कळलंय बरं का.
हम्म.
काव काव दिलाय? डगडक टक डगडक टक. चिड्या बाई पप्पा पादलं,
<laughs>
पप्पा पादलं. I I I. अजून काय म्हणते हो? काय बाबू? अजून काय म्हणते हो? बाबू. अ- अजून काय? वा चिड्या, वा
ठीक आहे, हातातलं की तिच्या.
वा. हा हा वा वा.
हम्म. हा.
पादलं पादलं.
वा कर, वा एकदा वा.
वा चिड्या. चल.
बस आता मला टेस्टिंग माय टेस्टिंग.
माय टेस्टिंग कोणी करायला सांगितलं?
पाऊस शांत झालेला आहे आणि पावसात शूटिंग घेतली मॅडमनी. निस्ता आवाज कर्कश येतो निस्ता. तर आता पाऊस थांबलेला आहे, तर एक छानसा इमोशनल व्हिडिओ जो की तुमच्या अंतकरणाला लागणारा, तुम्हाला रडवणारा एक व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे रक्षाबंधन.
पाऊस थांबलाय. हम्म.
प्रगती गवारे यूट्यूब चॅनलला तुम्ही जाऊन बघा किंवा ह्याच आय डीला कम्युनिटी पोस्टमध्ये आहे तो व्हिडिओ, तुम्हाला बघायला मिळेल. तर खूप छान असा आहे आणि परीने खूप छान ॲक्टिंग केलेली आहे आणि जे तिचे काय म्हणतात त्याला इमोशनल्स तुम्हाला नक्की रडवतील असं मला वाटतंय. का तर मला सुद्धा कळलं नाही की तो विषय कसा झालाय काय. आता मी एवढं सांगतोय म्हणल्यावर तुम्हाला उत्सुकता वाटलीच असेल किंवा रक्षाबंधनवर परीचा काय व्हिडिओ आहे. परी रडली, अक्षरशः रडली आहे. तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता की व्हिडिओ कसा आहे काय. एकतर तुम्हाला एक Audumbar Gaware एक कम्युनिटी पोस्टला बघायला मिळेल, नाहीतर मग प्रगती गावारे यूट्यूब चॅनल सर्च करा. आज तारीख आहे, काय तारीख आहे आज?
काय तारीख आहे?
एकवीस तारीख आहे वाटतं आज.
हम्म.
आज एकवीस तारीख आहे, सकाळी सात वाजता व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. तर नक्की जाऊन बघा आणि कसा झालाय तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं काय करून टाका.
होय. आणि आमची I D काय तुमचं I D promotion करण्यासाठी आहे?
हो, तुमची I D Pragati Gaware YouTube चॅनलला प्रमोशन करण्यासाठी आहे.
हो.
नाव माझं आहे, फक्त कामाची बदल वेगळी आहे.
तुम हम्म. हम्म.
माझं नाव तू ऑपरेट करते, तुझं नाव मी ऑपरेट करतोय.
काय ककडी खाती? हम्म, खा. Okay, bye bye.